नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजपला मोठा धक्का बसलेला आहे. भाजपच्या तीन प्रमुख नेत्यांनी राजीनामे दिलेले आहेत. नेमकी काय बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया. येत्या 2-3 महिन्यामध्ये अनेक राज्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहे. महाराष्ट्रातली निवडणूक नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे, परंतु हरियाणा आणि जम्मू काश्मीरची निवडणूक आधीच घोषित झालेली आहे. भाजपसाठी दोन्ही राज्यामध्ये वातावरण काही चांगलं नाही. शेतकरी आंदोलनामुळे हरियाणामध्ये भाजपविषयी नाराजी आहे आणि अशातच भाजपला आता हरियाणामध्ये मोठा धक्का बसलेला आहे. काही दिवसांपूर्वी भाजपने तेथील उमेदवारांची लिस्ट जाहीर केली, परंतु आता त्यानंतर राजीनाम्यांचे सत्र सुरू झाले आहे. हरियाणामधील भाजपचे किसान मोर्चाचे अध्यक्ष सुखविंदर मंडी यांनी राजीनामा दिला आहे. भाजपचे हरियाणा ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष कर्णदेव कंबोज यांनी सुद्धा राजीनामा दिला आणि रतिया विधानसभा मतदारसंघामधून आमदार असलेले लक्ष्मण नापा यांनी सुद्धा राजीनामा दिला आहे. हरियाणामध्ये भाजपचे तीन प्रमुख दिग्गज नेते मानले जातात आणि त्यांच्या राजीनाम्यामुळे भाजपला आता तेथे मोठा धक्का बसलेला आहे. त्यामुळे हरियाणा निवडणूक भाजपसाठी आता अतिशय कठीण मानली जात आहे. भाजपने जाहीर केलेल्या लिस्टमध्ये इतर पक्षातील नेत्यांना स्थान मिळालेलं आहे आणि त्यामुळे भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि नेते आता नाराज झालेले आहेत. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.